सिद्धार्थ डीटीएच सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले क्रिसमस आणि न्यू इयर स्पेशल धमाका ऑफर या क्रिसमस आणि नवीन वर्षात आमच्या विशेष नवीन कनेक्शन ऑफर स्वतःला आणि तुमच्या प्रियजनांना मनोरंजनाचा अनुभव द्या जिथे तुम्ही तुमच्या बोटांच्या टोकावर मनोरंजनाच्या जगाचा आनंद घेऊ शकता आजच टाटा प्ले कुटुंबात सामील व्हा आणि उत्सवाची धमाकेदार सुरुवात करा टाटा प्ले नवीन एच कनेक्शन आता फक्त बाराशे रुपये मध्ये एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री टाटा प्ले डी पी एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेल मधून तुमचे आवडते पॅकेज निवडा आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल पिक्चर क्वालिटी डॉल बी डिजिटल सराउंड टाटा प्ले कनेक्शन सोबत असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल

टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईलवर वर लाईव्ह टीव्ही फ्री रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध आपल्या कुटुंबासमोर आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण वेळ आहे या टाटा प्ले ऑफर विशेष सव्वी आणि रोमांचक चॅनेल मिळवा या क्रिसमसच्या तुमच्या मनोरंजनाच्या अनुभवाला नवीन रंग आणा टाटा प्ले कनेक्शन सर तुमचे आवडते शो चित्रपट आणि खेळांचा आनंद घ्या आताच बुक करा तुमचे टाटा प्लेनिंग वेची कनेक्शन फक्त बाराशे नव्याण्णव रुपयांमध्ये आणि मिळवा एका महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे ही नॉन नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात शकता हा सुटू नका टाटा प्ले एच डी कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतरिम शक्यतांचे जग अनलॉकच करा टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहे टाटाच काय कस्टमर केअर आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबरवर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा फक्त टाटा प्ले वर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनेल हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त शिघाला सिखा थ्री टी एच सर्विस टाटा प्ले ऑथराईज्ड पार्टनर